लागतंय की एवढी संख्येने की जवळपास तीनशे सदुसष्ट ठिकाणी अवैध दोन नंबरचे धंदे सुरू आहे आणि या कारणास्तव कदाचित धुळे शहर हे दोन नंबर धंद्याची आर्थिक राजधानी बनली.
साथियों, आप देख रहे हैं एम एच अठारह न्यूज़ चैनल। मैं हूं शाह फैसल। आज हम बात करने वाले हैं धुलिया शहर की एक बड़ी और सनसनीखेज खबर के बारे में। राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के शहर जिला सदर रंजीत राजे भोसले ने एक प्रेस कॉन्फ्रेंस में ये सनसनीखेज बताई। धुलिया शहर अब गैरकानूनी धंधों की राजधानी बन चुका है। इनका कहना है कि धुलिया शहर में छोटी बड़ी मिलाकर तीन सौ सड़सठ जगहों पर गैरकानूनी और दो नंबर के धंधे खुलेआम चल रहे हैं। इन धंधों में मट्टा, चक्री, गैर कानूनी गैस, गांजा, सिरप, गुटखा, नकली शराब, चोरी, गैर कानूनी जानवरों की तस्करी, गैर कानूनी केमिकल और यहाँ तक के गौटी, कट्टे, पिस्तौल और तलवार जैसे हथियारों की खरीद और फरोख्त शामिल है। रंजीत राजे भोसले ने कहा कि ये धंधे को कुछ सियासी और इंतजामी तंजीमें लोगों की पनाह में चल रहे हैं। इसकी वजह से धुलिया शहर का माहौल बिगड़ रहा है। झगड़े, कत्ल, डकैतियाँ और जराइम तेजी से बढ़ रही है। इन्होंने वाज़ेह तौर पर मांग की है कि पुलिस इंतजामिया फौरी कार्रवाई करे और ये सब धंधे बंद करे, वरना पार्टी जल्द ही वज़ीर आला से मुलाकात करके सभी सबूत पेश करेगी।
मोठ्या संख्येने अवैध धंदे सुरू आहेत. या ठिकाणी म्हणावं लागतंय की एवढी संख्येने की जवळपास तीनशे सदुसष्ट ठिकाणी अवैध दोन नंबरचे धंदे सुरू आहे आणि या कारणास्तव कदाचित धुळे शहर हे दोन नंबर धंद्याची आर्थिक राजधानी बनली का काय अशी शंका या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्यानिमित्ताने आम्हाला सांगावंसं वाटतं की वेगवेगळ्या प्रकारचे जे सट्टापेढी असेल, अवैध गांजा, कोरेक्स बॉटल, सोरट, गुटखा विक्री, बनावट दारू, चोरांचे चोरीचे भंगार, अवैध जनावर वाहतूक, वाळू तस्करी, डुप्लिकेट डांबर, केमिकल, टायगर, कालापिला, अवैध जनावरे वाहतूक, फोर पीस, चोरी व विमाच्या गाड्याचे स्क्रॅपिंग, मटका असेल, सट्टापेढी असेल, अशा विविध प्रकारचे धंदे जवळपास एकवीस प्रकारचे धंदे तीनशे सदुसष्ट ठिकाणी या ठिकाणी शहरामध्ये चालू आहे. यामुळे अतिशय मोठ्या संख्येने दादागिरी, गुंडगिरी या शहरामध्ये वाढलेली आहे आणि याला आळा बसावा याची विनंती आम्ही या पत्रकार परिषदेमार्फत आदरणीय पोलीस अधीक्षक साहेबांना करतो आहे. मध्यंतरी आम्ही त्यांना पत्रव्यवहार केला, भेटून निवेदन पण दिलेले आहे, पण त्यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. जर अवैध धंद्यांवर कारवाई झाली नाही तर कदाचित धुळे शहराच्या भवितव्यावर मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. म्हणून पक्षाच्या वतीने, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आम्ही मागणी करतोय की पोलीस अधीक्षकांनी कडक कारवाई करावी, कॉम्बिंग ऑपरेशन करावं, या ठिकाणी जे हत्यारे आहेत ते जमा करावे. अन्यथा यांच्यावर जर कारवाई झाली नाही तर आम्ही पक्षाच्या शिष्टमंडळामार्फत लवकरच या राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन या जिल्ह्यातील सर्व अवैध धंद्यांची माहिती त्यांना सादर करणार आहोत.
राज, एक प्रश्न की जरांगे पाटील साहेबांचं जे आंदोलन चालू आहे त्या ठिकाणी आपल्या पक्षाच्या नेत्या सुप्रियाताई सुळे गेल्या असताना त्यांच्यावर बॉटल्स वगैरे फेकण्यात आल्या, याबद्दल काय सांगा?
काय, तो विषय वेगळा आहे, तो आज वेगळा विषय आहे.
पक्षाचाच विषय आहे ना तो.
सांगा आता त्या मोठ्यांवर काय.